आपल्या Shanidev Sheti Yojana या चॅनलमध्ये संपूर्ण लाडक्या बहिणींचे हार्दिक स्वागत आहे. अनेक लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेलाच नाही. त्या लाडक्या बहिणी चिंतेत आहेत की आता पैसे मिळणार का नाही, तर त्यांना काळजी करण्याचे काही कारण नाही. सर शासनाने नवीन काढलेल्या जी आरनुसार एका कुटुंबात एक महिला व त्याची एक अविवाहित मुलगी या दोनच महिलांना लाभ देण्यात येत आहे. आणि ज्या राशन कार्डावर दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिला लाभ घेत आहेत त्यांचे हप्ते तात्पुरते स्थगित करण्यात आलेले आहेत. तरी त्यांचे हप्ते अंगणवाडी सेविकेच्या छाननीनंतर पूर्ववत चालू करण्यात येतील. यामध्ये अंगणवाडी सेविका ह्या अनेक महिलांचे अर्ज बाद करू शकतात, तसेच काही ल महिलांचे लाभ देखील बंद करू शकतात. त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत जेणेकरून अंगणवाडी सेविका आपल्या लाडक्या बहीण योजनेचा हा लाभ बंद करणार नाहीत, यासाठी सविस्तर माहिती आपल्या चॅनलमार्फत प्रसारित केली जाईल. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर Shanidev Sheti Yojana हे चॅनल सबस्क्राईब करा व त्याच्या पुढील घंटीला क्लिक करून सर्व हे निवडायला विसरू नका, कारण या चॅनलवर आपल्याला लाडक्या बहिणीचा लाभ पूर्ववत कसा चालू ठेवावा याबाबत सविस्तर माहिती देण्यात येईल. धन्यवाद.